तर नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्र-मैत्रिणींनो, तर परत तुमचं आमच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आणखी आपण एक प्रश्न घेऊन आलोय जो लास्ट इयर पेपरमध्ये आला होता. ठीक आहे, तर चला विदाऊट टाइम वेस्ट आपण सोडवू त्याला. आता काय दिलं 1 5 भागीला 8. ठीक आहे, याला आपण असं लिहू शकतो 8 बेरीज 1, 8 गुणिला 1 बेरीज 5 आणि खाली 8. हे किती झालं? 8 1 8 प्लस 5 हे किती झाले खाली 8, बरोबर. आता 8 प्लस 5 किती होतं? 13, म्हणजेच बेरीज. ठीक आहे, किती आलं? 13 बाय 8 म्हणजे 13 भागीला 8. आता 13 भागीला 8 ला आपण काय करायचंय, याचा भागाकार करायचा, बरोबर. 8 1 8 बरोबर. 13 मधून 8 गेले राहतात किती? 5. 5 इथं येणार का नाही? 50. मग टिंब टिंब. आता 5 8 किती होतं? 40. आता 6 8 किती होतं? 48 होतं. तर मग इथे किती येणार? 6 8 48, बरोबर. राहिले किती? 50 मधून 48 गेले 2, परत एक 0, 6 1 6, 6 2 8 1 8, 8 2 किती? 16, 16 आले. आता इथे किती राहिलं? 4. इथे आता येणार 40. आता 8 5 40 म्हणजे किती? 5. आता बघा 1.625 हे असं कुठे उत्तर तुम्हाला दिसतंय का? मी याला ना दुसऱ्या याच्यामध्ये करतो. ठीक आहे, इथे बघा पहिल्या याच्यात किती आहे? 1.58 नाही आहे. 1.62, पण 62च्या नंतर 5ला खतम होते ना, हे पण नाही. 1.622 हे पण नाही. इथे बघा 1.625 जसं आपलं उत्तर आलं होतं तेच आहे. तर यानुसार आपलं जे चौथं ऑप्शन आहे ते बरोबर असेल. तर तुम्हाला प्रश्न समजला असेल आणि त्याचं उत्तर पण समजलं असेल बरोबर, तर आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि मेक शुअर आमच्या चॅनलला येऊन व्हिजिट करा एकदा आणि आमचे असेच क्वेश्चन सॉल्व्ह केलेले आहेत ते बघा. So thank you.